तर या सगळ्या दरम्यान सध्या वैष्णवी शशांक यांच्या अलिशान लग्नाचे काही व्हिडिओ समोर येत आहेत. लग्नाच्या कार्यक्रमामध्ये गौतमी पाटीलचा डान्स झालेला होता आणि त्याची सुद्धा दृश्य आता समोर येत आहेत. आपण ही दृश्य बघतोय वैष्णवी शशांक यांच्या अलिशान लग्न सोहळ्यातली. गौतमी पाटील हिचा डान्स तिथं झाला होता. आपण समोर उभा असलेला हा बैल सुद्धा पाहतोय, यामुळे सुद्धा ही दृश्य यापूर्वीच व्हायरल सुद्धा झाली होती. लग्नाच्या कार्यक्रमामध्ये हा डान्स गौतमी पाटीलचा झाला होता. वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर इतकं सगळं तिच्या घरच्यांनी दिल्यानंतर सुद्धा, इतका शाही विवाह सोहळा पार पडल्यानंतर सुद्धा तिच्या नशिबी या गोष्टी येणं याबाबत प्रचंड दुःख व्यक्त होत आहे. आणि आता त्या दरम्यान काही व्हिडिओ सुद्धा हे समोर येत आहेत. त्यांच्या अलिशान लग्न सोहळ्यातले हे काही व्हिडिओ आहेत. गौतमी पाटील हिनं तिथं डान्स केलेला त्याचे दृश्य आहेत आणि समोर तिथं अगदी स्टेजच्या समोरच उभा असलेला हा बैल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, जो प्रेक्षकांच्या इथं असल्याचं पाहायला मिळतंय. वैष्णवी शशांक यांच्या अलिशान लग्नाचे हे व्हिडिओ आता समोर येताना दिसत आहेत. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणामध्ये आता एकंदरीत सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे. आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे जे फरार होते त्यांना सुद्धा आता अटक करण्यात आलेली आहे. आणि पती, नणंद आणि सासू हे आधीपासूनच अटक आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सध्या आपल्याशी जोडल्या गेल्या त्या संदर्भात बोलण्यासाठी. अंजलीताई, अखेर या फरार असलेल्या दोघांनाही आता अटक झालेली आहे. काय नेमकी कठोर कारवाईची अपेक्षा आपण व्यक्त करताय आता?
नाही, कठोरात कठोर जी शिक्षा देता येत असेल ती या कुटुंबाला दिली पाहिजे आणि पूर्ण कुटुंबाला, अगदी त्या करिश्मा राजेंद्र हगवणे, त्यांच्या मिसेस लता हगवणे, कारण त्यांनी सगळेच्या सगळे म्हणजे जी आपण लिमिट म्हणतो ते क्रॉस करून त्यांनी छळ केला आणि दोन्ही सुनांचा छळ केला. काल आता मयुरीने आपल्याला तिची बाजू सांगितली आणि त्याच्यावरनंच आपल्याला बरंचसं काही कळलंय.
जी.
तर मला असं वाटतं की इतका छळ करणारे, इतक्या मारहाण करणारे अशा कुटुंबाला आणि इतक्या लोभी कुटुंबाला सगळ्यात जास्त शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचं एक उदाहरण महाराष्ट्रात झालं पाहिजे की याच्या पुढे कुठल्याही कुटुंबाने हुंडा मागितला, त्रास दिला, इव्हन शाब्दिक त्रास दिला तरी काय त्रास होऊ शकेल त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला, याचं आता उदाहरण सेट झालं पाहिजे असंच मला वाटतं. पण 6-7 दिवस त्यांना कोणी पाठीशी घातलं या गोष्टी सुद्धा बाहेर आल्या पाहिजेत. कारण कालपासून मी जे म्हणते की जलेंदर सुपेकर म्हणून जे होते, ज्यांच्यावर अतिशय मोठे भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा आहेत, अशा IG लेवलच्या ऑफिसरशी त्यांना पाठबळ होतं की काय याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
अगदी. जी, अगदी. अंजलीताई, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण Pudhari Newsला दिलीत यासाठी.